जान, डोळे उघड, मी आलोय. तो तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. अगदी वेड्यासारखा तो तिला गालाला, खांद्याला हलवत उठवत होता. पण तिची काहीच हालचाल होत नव्हती. You stupid, call the ambulance. शेजारी उभा असणाऱ्या बॉडीगार्डवर जोरात ओरडला. सर, बोलावले आहे. तो बॉडीगार्ड दुःखी आवाजात बोलला. जान, don't worry, मी तुला काही होऊ देणार नाही. अविनाश, प्रॉमिस, प्लीज अविनाश अडखळत जुईशी बोलत होता. पण तिच्याकडून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. तेवढ्यात बाहेर ॲम्ब्युलन्सचा आवाज ऐकू येऊ लागला आणि अविनाशनी जुईला पटकन दोन्ही हातात उचललं. तो भरलेल्या डोळ्यांनी तसेच धावत बाहेर आला. आदित्य जो तिकडेच पळत येत होता, तो समोरचं दृश्य बघून घाबरला. पण लगेच सावरून तो पुढे झाला आणि त्याने जुईला ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं. आदित्यने त्याच्या नाक तिच्या नाकाला हात लावून पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर बारा वाजले. त्याने लगेच ऑक्सिजनचा मास्क तिच्या तोंडावर लावला. What happened? ASAP fast. Avinash त्याचा सिरियस चेहरा बघून जास्तच घाबरला. आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. आदित्य तिच्या पोटाला जिथून रक्त येत होतं तिथे कापड बांधत म्हणाला. तिथं अगोदरच बॉडीगार्डने पण एक कापड बांधलं होतं, पण तरीही त्यातून रक्त येत होतं. Aditya, she will be fine, right? अविनाशने जोरजोरात श्वास घेत विचारलं. त्याचे डोळे आत्ता काठोकाठ भरलेले. आदित्यने त्याच्या खांद्यावर हात ठेवून डोळ्यांनी दिलासा दिला. पण मनात मात्र तो स्वतः हादरला होता. तो अविनाशला काहीच सांगू शकत नव्हता, कारण तिचा श्वास व्यवस्थित चालत नव्हता. Avinash, how is she? अविनाशच्या डॅडीने अविनाशला हलवून विचारलं. पण अविनाश शुद्धीवर नव्हता न देता एकटक समोरच्या ओटीकडे बघत होता. त्याची नजर लालभडक झालेली आणि त्या नजरेत ती त्याची वाट बघत असल्याचे भास होत होते. अविनाश, त्याच्या डॅडीने पुन्हा हाक मारली, पण तो जरासुद्धा हलला नाही. तो तसाच उभा होता. गेले कितीतरी वेळ त्याने हात त्याचा शर्ट पूर्ण तिच्या रक्ताने माखला होता. आता ते रक्त पण सुकून गेलं होतं, पण अजून त्याला तिची काहीच खबर मिळाली नव्हती. किती वेळ त्याने आतमध्ये जायचा प्रयत्न केला होता, पण बॉडीगार्ड आणि त्याला अडवलं होतं ते त्याच्या शेजारीच उभे होते. त्यांनासुद्धा त्याच्या बॉसची हालत बघत नव्हती, कारण तो वेड्यासारखं उभं राहून समोर बघत होता.
आणि त्याचवेळी समोरचा दरवाजा उघडला. आदित्य हताशपणे बाहेर आला आणि त्याचा हताश चेहरा पाहून अविनाशच्या पायातला जीव गेला आणि आदित्यकडे फक्त पाहिलं. आदित्य पण भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होता. आदित्य, जुई कशी आहे? अविनाशने विचारलं. अंकल, खूप लेट केला. कदाचित तिला आणायला, आदित्य हळू आवाजात म्हणाला. What? But अविनाशच्या डॅडीला काही बोलायला सुचत नव्हतं. त्यांनी अविनाशकडे पाहिलं. तो शांतपणे रूममध्ये चालला होता. आतमध्ये जात असताना दरवाजा लावून घेतला तसं आदित्य आणि डॅडी घाबरले. आदित्य, दरवाजा उघड. अविनाशचे डॅडी दरवाजाजवळ जात म्हणाले. अंकल, मी चावी आणतो. तुम्ही थांबा इथेच. आदित्य म्हणाला आणि तिथून पळत गेला. Jaan, can you get up please? I want to speak to you, Avinash तिचा हात हातात घेत म्हणाला. तिची काहीच हालचाल होत नव्हती. अविनाश तिचा हात घट्ट पकडून त्यावर कपाळ टेकवत म्हणाला. जान, I promise you, जिथे जाशील तिथे मी तुझ्यासोबत येईल, तो शांतपणे म्हणाला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. तसाच तिचा हात हातात ठेवला आणि शेजारी ट्रेमध्ये असणारा चाकू उचलला. आयुष्यात तुझ्याविण काढणं हे तर माझ्यासाठी मरण्यापेक्षा जास्त त्रासदायक आहे. मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही. माझी वाट बघ, मी येतोय तुझ्यासोबत. तो तिचा हात हातात असलेल्या हातावर चाकूने अक्षर जे गिरवीत होता. आता त्याच्या हातातून रक्त वाहत होतं. पण त्याला त्याची पर्वा नव्हती. तो तिच्याकडे एकटक बघत होता. I am coming, तो यू काढत म्हणाला. त्याचा पूर्ण हात रक्ताने भरलेला होता. एक लख्ख प्रकाशाने तिचे डोळे दिपले. तिने डोळ्यावर हात ठेवला. थोड्याच वेळाने तिने हात काढला. समोर पाच ते सहा लोक उभे होते. तिथला परिसर एकदम स्वच्छ, सुंदर, निर्मळ दिसत होता. प्रत्येकाने पांढरे कपडे घातली होती. तिने त्या लोकांकडे निरखून पाहिलं. सगळे तिला ओळखीचे वाटत होते. एकदम जवळचे. ती चालत चालत पुढे गेली. त्यातली म्हातारी बाई तिला पाहून हसली आणि जुईला आठवलं की तीच म्हातारी होती जिला ती आजी म्हणायची. मामाची आई. खूप माया लावायची. जेव्हा जेव्हा मामी मारायची ती याच आजीच्या कुशीत जायची. तिला इतक्या वर्षानंतर पाहून जुईचे डोळे भरून आले.
आजी. तिने हाक मारली आणि लगेच पळत जाऊन तिच्या कुशीत शिरली. त्या आजीने पण प्रेमाने तिला कुशीत घेतलं. अगं, फक्त मलाच भेटणार का? इकडे बघ कोण कोण आहे. आजी म्हणाली तसं तिने मान वर करून आजूबाजूला पाहिलं. दोन बायका आणि दोन पुरुष होते. ते सगळे ओळखीचे होते. फोटो पाहिला होतं आणि त्यांच्याबद्दल तिला प्रेम जाणवत होतं. त्या चौघांनी हसून तिला जवळ बोलावलं आणि मिठीत घेतलं. चल, आम्ही तुला न्यायला आलोय. येशील ना तुझ्या आपल्या माणसांसोबत? त्यातल्या एका बाईने जुईला प्रेमाने विचारलं. आपली माणसं? जुई थोडं कन्फ्यूज झाली. तुझी आई वडील, ती बाई प्रेमाने म्हणाली आणि जुईचं मन भरून आलं. आजपर्यंत ज्यांना फक्त कल्पनेत बघत होती, आज ते तिला दिसत होते. चल, वेळ कमी आहे. जे तुला त्या आयुष्यात मिळालं नाही ते सगळं तुला आत्ता मिळेल. फॅमिली तुझी हक्काची. चल जाऊया आपण, त्यातला एक माणूस म्हणाला. जुई खुश झाली. हे कदाचित तिचे आई वडील आहेत. आता तिला फॅमिली मिळणार होती. जायचं ना? दुसऱ्या माणसाने प्रेमाने विचारलं. हो, जुई हसून म्हणाली. पण ती पुढे पाऊल टाकणार तोच तिचा हसरा चेहरा एकदम दुःखी झाला. काय झालं बाळा? मागच्या बाईने प्रेमाने विचारलं. ते अभि एकटाच आहे. त्याला अजून गरज आहे. जुई थोडं टेन्शनमध्ये आली. तो आत्ता ठीक आहे. स्वतःची काळजी घेऊ शकतो. नको काळजी करू, त्या बाईने तिच्या खांद्यावर हात ठेवत सांगितले. बरं, पण माझे अविनाश? एकदा त्यांना भेटून येते. शेवटचं, जुई डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तिला त्याच्या मिठीत एकदाच जायचं होतं. इच्छा होती तिची. तो पण येईल आपल्याबरोबर. काळजी नको करू, आजी म्हणाली आणि जुईचे डोळे मोठे झाले. ते येतील? कुठे? मी मी मेली आहे ना? मग ते कसे इथे कसे येतील? जुईने आता घाबरून विचारलं. कारण त्याला तुला सोडायचं नाहीये. तुझ्यासोबत इथे येतोय तो, तो माणूस म्हणाला आणि जुईचे डोळे जास्तच मोठे झाले. नाही नाही, माझा अविनाश ना काही होणार नाही. मी असं त्यांना नाही, जुई मागे मागे जात बोलली आणि क्षणात मागे होऊन तिने पळायला सुरुवात केली. अविनाश, कुठे नका जाऊ, मी येते अविनाश, ती ओरडत पळत होती आणि इकडे अविनाशने शेवटचं आय काढलं आणि त्याच वेळी जुई त्याच्या हातातला तिचा हात थरथर झाला. त्याच्या लाल डोळ्यात कमालीची चमक आली. त्याने बोट पण तिच्याकडे पाहिलं. तिचं थोडं तोंड थोडं वर झालं आणि तिने एक दीर्घ श्वास घेतला. अविनाश? तिच्या ओठातून हलकासा आवाज बाहेर पडला आणि अविनाशच्या हातातून चाकू खाली पडला आणि बोट करून त्याच्या रक्ताने भरलेला हात तिला घेतलं. जान! त्याने हाक मारली. तिने हळूवार डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. तोच त्या रूमचा दरवाजा आणि खिडकी ताडकन उडाली. आदित्यसहित सगळे आतमध्ये आले. Avinash, leave her treatment. Aditya oxygen mask हातात घेत म्हणाला. त्याने पटकन तोंडाला लावला. अविनाश, बाहेर ये, त्यांना त्यांचं काम करू दे. अविनाशच्या डॅडीने त्याला बोटाला धरून ओढलं. त्याची नजर अजूनही तिच्या नजरेत गुंतली होती आणि तिचा हात अजूनही त्याच्या हातात होता. तो थोडा दूर जाताच तिने पूर्ण शक्तीने त्याचा हात घट्ट पकडला आणि एवढा वेळ दाबून धरलेले त्याचे अश्रू अलगद दोन्ही गालावरून वाहू लागले. तिने हलकंच डोळ्यांची उघडझाप करून त्याच्याकडे पाहिलं. आता तिचा हात सुटत चालला होता. दूर होत होती. तिच्या ओठांची हलकी झाली कोणालाच कळलं नाही. पण त्याला तिथूनही तिचे शब्द ऐकू आले. ती त्याला बघायला सांगत वाट बघायला सांगत होती की परत येणार होती त्याच्यासाठी. आणि मग दरवाजा बंद झाला. Avinash, my son, are you mad? हे काय केलं? अविनाशचे डॅडी त्याचा हात हातात धरून ओरडत होते आणि एक डॉक्टर त्याच्या हातात रक्त पुसत होती. कोणीतरी त्याच्या डोक्याला पण मलम लावत होतं. पण तो तर हरवला होता. त्याच्या डोळ्यासमोर तिचा चेहरा येत होता. तिने डोळ्यांची केलेली हलकी उघडझाप दिसत होती. तिच्या ओठांची हालचाल त्याला अजूनही स्पष्ट दिसत होती. त्याला जेव्हा जाग आली तेव्हा तो एका रूममध्ये होता. आजूबाजूला मिस्टर देसाई, कल्याणी, अभि, राहुल आणि रिया सगळे होते. Avinash, are you mad? अरे असं हात कोण कापून घेतं? किती रक्त गेलं तुझं? मरता मरता वाचला आहेस तू. आदित्य बडबड करत होता पण अविनाशने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि उठला. हातातलं काहीतरी लावलं होतं ते पटकन ओढून काढलं. अविनाश! आदित्य ओरडला. त्याबरोबर अविनाशने ताडकन उठून ओरडले पण त्या सगळ्यांना इग्नोर करून तो थोडा पळतच बाहेर गेला.
Avinash, she is fine. Aditya त्याच्या मागून ओरडत होता. पण अविनाश तरीही जुईच्या रूममध्ये पळत आला. समोर ती बेडवर झोपलेली होती. Avinash, she is completely fine. आता रेस्ट करतेय ती. शुद्धीवर आली की आपण बोलू तिच्याशी. आता बाहेर चल. तिला पण रेस्ट हवी. आदित्य दम खात म्हणाला. I am fine here. तो तिच्या शेजारी बसत म्हणाला. तुझ्यासाठी इथेच बेड आणतो. आदित्य हसत म्हणाला आणि निघून गेला. अविनाश, इनफ. तुम्ही उठल्यापासून फक्त उठल्यापासून फक्त किस करत आहे. सगळे होते तेव्हा पण तुमचं हेच सुरू होतं. आता माझा चेहरा पूर्ण तुमच्या किसने भरला आहे. अविनाश, मला लाज वाटते. जुई थोडं रागवत आणि थोडं लाजत म्हणाली. कारण की उठली तेव्हापासून अविनाश तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता आणि तिला कधी कपाळावर तर कधी गालावर किस करत होता. I am sorry. खूप त्रास दिला ना मी? तिने तोंड बारीक करून विचारलं. तू पूर्ण रिकव्हर झाल्यावर सगळा इंटरेस्ट सहित वसूल करेल. अविनाश हसत म्हणाला. तुमचं मराठी चांगलं झालं आहे. ती पण हसत म्हणाली. It's because of you. तो म्हणाला. ओके अविनाश, तुम्ही आता बाहेर जा प्लीज. आदित्य सांगत होता. कालपासून तुम्ही कुठेच गेला नाहीत. बाहेरच्या लोकांशी थोडं बोला. मी आत्ता ठीक आहे जुई. अविनाश, रिलॅक्स. थोडे शांत डोक्याने विचार करा प्लीज. जुई एकदम बारीक आवाज करत म्हणाली. त्याने तिचा हात पकडून त्यावर ओठ टेकवले आणि डोळ्यांनीच तिला होकार दिला. टेक अ रेस्ट. तो म्हणाला आणि बाहेर पडला. आता तो पुन्हा एकदा त्याच्या रिअल फॉर्ममध्ये आलेला. त्याने पटकन त्याच्या बॉडीगार्डला बोलावलं. वेअर are they? Avinash एकदम थंड आवाजात विचारलं. बॉडीगार्ड त्याला लगेच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. तिथे त्या दोघांना तुरुंगात टाकलं होतं. Why why the hell are he? अविनाशने रागात बॉडीगार्डला विचारलं. सर, केस फाईल झाली सो. बॉडीगार्ड म्हणाला. अविनाश तिथे इन्स्पेक्टरसमोर जाऊन बसला. Hello sir. इन्स्पेक्टरने ग्रीट केलं. Who are they? त्या दोघांना कोणी पाठवलं? अविनाशने मुद्द्यालाच हात घातला. सर, ते दोघेही सुपारी घेऊन मारणारे खुनी आहेत. या अगोदर पण तीन वेळा हे दोघे खुनाच्या गुन्ह्यात जेलमध्ये होते. त्यांच्यावर कोर्टात केस सुरू आहे. मागच्या वेळी जेलमधून पळून गेले होते. आम्ही यांचा शोध घेत होतो. इन्स्पेक्टरने ही माहिती पुरवली. जर त्यांनी अगोदर पण दोन ते तीन खून केले आहेत तर त्यांना जिवंत का ठेवलं आहे? अविनाशने रागात टेबलवर हात मारत विचारलं. सर, कायद्यात बसत नाही. आम्हाला सगळं कायद्याप्रमाणे करावं लागतं.
हे इन्स्पेक्टर थोडे भीत म्हणाला. फाईन. त्यांना कोणी पाठवलं? अविनाशने जेलमधल्या त्या दोघांकडे कटाक्ष टाकत विचारलं. त्या दोघांनासुद्धा पोलिसांनी बेदम मारल्यासारखे वाटत होतं. तरीही ते दोघं घट्ट होते. उलट सुजलेल्या चेहऱ्यानेसुद्धा हसत त्यांच्याकडे बघत होते. त्यांना माहिती नाही तसंही ते ज्यांच्याकडून सुपारी घेतात ते त्यांना बघत नाहीत. सगळं वरचे वरचे व्यवहार असतात. त्यांच्या प्रोफेशनचा नियम आहे. इन्स्पेक्टर. Location my foot. Avinash रागात उठत म्हणाला आणि त्या दोघांकडे एक रागीट कटाक्ष टाकत बाहेर पडला. बाहेर येत असताना बॉडीगार्डला बोलावलं. तुम्हाला उद्यापर्यंत वेळ देतोय. काहीही करा, ते दोघेही उद्या मला हवेत. I understand? Yes sir, main bodyguard लगेच म्हणाला आणि त्यांनी बाकीच्यांना इशारा केला. तिथून अविनाश घरी आला. त्याच्यासोबत बॉडीगार्ड पण होताच. घर पूर्ण स्वच्छ केलेलं होतं. तरीही दरवाजात येताच त्याला जमिनीवर रक्त पडलेली जुई दिसली आणि त्याच्याही नकळत त्याचे हार्टबीट्स वाढले. एक दीर्घ श्वास घेतला आणि आतमध्ये आला. तो सोफ्यावर बसताच तिथला स्टाफचा मेन माणूस त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. अविनाशने त्याच्याकडे डोळे वर करून पाहिलं तर तो नोकर घाबरला होता. Tell me the whole thing, अविनाशने थंड आवाजात विचारलं. सर, त्यादिवशी ते दोन लोक साड्या घालून इथे आलेले. ते कुठल्यातरी आश्रममधून आहेत असं त्यांनी बाहेर सांगितलं म्हणून मोठ्या मॅडमनी त्यांना आतमध्ये यायला परवानगी दिली. पण त्यावेळी मोठ्या मॅडम बाहेर चालल्या होत्या म्हणून त्यांनी चेक जुई मॅडमच्या हातात दिला. आम्ही सगळे इथंच होतो. जुई मॅडम ज्यूस घेऊन वरती गेल्या. तेवढ्या वेळात हे दोघं आतमध्ये आले आणि त्यांनी कसलातरी धूर पसरवला. त्या धुराने आम्हाला कळलंच नाही काय झालं ते. आम्ही सगळे बेहोश झालो होतो. जेव्हा जाग आली तेव्हा इथे सगळीकडे रक्त होतं आणि पोलीस आलेले. तेव्हा आम्हाला कळलं की मॅडमवर हल्ला झालेला. तो नोकर खाली मान घालून म्हणाला. ओके अविनाश. ते आता बॉडीगार्डकडे पाहिलं. सर, त्या दोघांनी तोंडाला मास्क लावून बेहोश करायचा गॅस वापरला होता. त्यामुळे सगळे क्षणात बेहोश झाले. मग तरी सगळ्यांना ओळखत ओढत स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवलं होतं. जुई मॅडम खाली यायच्या अगोदर त्यांनी तो गॅस पण घालवला होता. हे सगळं करण्यात ते प्रोफेशनल आहेत. त्यामुळे बाहेर कोणालाच शक आला नाही.
जेव्हा मॅडम आल्या तर त्यांनी त्यांच्यावर अटॅक केला. तुमचा फोन येताच आम्ही सगळे बंगल्याकडे धावलो, पण दरवाजा आतून लॉक होता. आम्ही वरच्या बाल्कनीमधून आतमध्ये आलो, पण तेवढ्या वेळात त्यांनी मॅडमच्या पोटात चाकू खुपसला होता. बॉडीगार्डने पण खाली मान घालून म्हणाला. अविनाशने निर्घट्ट डोळे गच्च मिटले आणि हातांच्या मुठी घट्ट केल्या. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.